बाबूराव पाटील यांना दिनकर मास्तर सर्जनशील आदर्श शिक्षक पुरस्कार. सर्जनशील शिक्षक म्हणून त्यांनी राबवले अनेक उपक्रम. डॉक्टर बी एम हिर्डेकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. चंदगड तालुक्यातील जनता विद्यालय तुर्केवाडी येथील सहाय्यक शिक्षक बाबूराव नरसू पाटील यांनी D K Shinde B Ed college Gadhinglaj आणि माजी विद्यार्थी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार चोवीसचा दिनकर मास्तर सर्जनशील आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. बी एन पाटील हे शिक्षण क्षेत्रात सक्रिय असून त्यांचे दोन काव्यसंग्रह आणि दोन कथासंग्रह प्रकाशित झाले आहेत. तसेच मराठी अध्यापक संघाच्या माध्यमातून अनेक उपक्रम त्यांनी यशस्वीपणे राबवले आहेत. पुरस्कार वितरण समारंभात प्रमुख पाहुणे डॉक्टर बी एम हिर्डेकर, माजी परीक्षा नियंत्रक शिवाजी विद्यापीठ यांच्या हस्ते आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती उर्मिलादेवी श्रीपतराव शिंदे यांच्या उपस्थितीत बाबूराव पाटील यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे यांनीही आपली उपस्थिती नोंदवली. आपल्या मनोगतात बाबूराव पाटील यांनी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सहकारी शिक्षकांच्या सहकार्यामुळेच आपल्याला नवनवीन उपक्रम राबवण्याची प्रेरणा मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर हिर्डेकर यांनी आपल्या भाषणात सर्जनशील शिक्षकच विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवतात आणि समाजाला दिशा देण्याचं कार्य करतात असंही प्रतिपादन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती उर्मिला देवी यांनी संस्थेच्या ऐतिहासिक योगदानाचा आढावा घेत पुरस्कार प्रदान करण्यामागील उद्देश स्पष्ट केले. या प्रसंगी doctor Shivaji Raikar, G N Patil, A K Naik, P M Olkar, M M Mulla, Vishnu Patil, Shankar Patil आदी मान्यवर उपस्थित होते.